नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
खेड तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील आदर्श गुळाणी गावामध्ये श्री संत सटवाजी बाबा महाराजांचा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रेनिमित्त शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, व्यापार, वाणिज्य, पत्रकार, शेतकरी, अनेक गाडा मालक, अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावामध्ये विविध खेळण्यांचे तसेच मूर्त्यांची, प्रसादाची, सौंदर्य प्रसाधनांची दुकाने, कलिंगडांचे स्टॉल, उसाचे स्टॉल, थंड आईस्क्रीम या सर्व स्टॉलमुळे परिसर अगदी भरगच्च दिसून आला. लहान मुलांसाठी रहाट गाडगे, घोडागाडी असे विविध प्रकारचे खेळ उपलब्ध होते. बैलगाडा घाटामध्ये अनेक नामांकित बैलगाडे धावले. आलेल्या प्रेक्षक वर्गाचे मन प्रसन्न झाले. श्री संत सटवाजी बाबा महाराजांच्या उत्सवा कमिटीने ग्रामस्थांनी छान असे नियोजन व आयोजन केल्यामुळे भाविक भक्तांमध्ये समाधान दिसून आले. आज रात्री प्रेक्षकांसाठी तसेच मनोरंजनासाठी विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर हा लोकनाट्य तमाशा होणार आहे. सोमवार दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी ठीक रात्री 10 वाजता दत्ता महाडिक पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. बुधवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी जंगी कुस्त्यांचा आखाडा होणार आहे, अशी माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांनी दिली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे Maharashtra News Live 24चे प्रतिनिधी दत्ता भगत सर यांनी. धन्यवाद.